सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये आमचे तरुण सहकारी आशुतोष काळ्यांना कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून दिलं, पण फार घासून निवडून दिलं, कस्स बस्स निवडून दिलं, 700-800 मतांनीच निवडून दिलं. अरे थांब बाबा, लय पुढचं बोलतो लयच. याचं गाव तपासा रे, याच्या मागे किती येते. त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आम्ही आशुतोषला कामाच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून निधी दिलेला आहे. आम्ही उपकार केले नाही. आमचंही कोपरगावशी आगळं वेगळं नातं आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्राला सगळीकडे मदत झाली पाहिजे. 18 पगड जाती 12 बलुतेदारांना मदत झाली पाहिजे. ह्या सगळ्या योजना आणल्या, वीज माफीच्या, लाडकी बहीण योजना, मुलींना मदत शिक्षणाच्या करता 3 गॅस सिलेंडर, या सगळ्याच्या मध्ये महाराष्ट्र आणि कोपरगावकरांनी एक लक्षात घ्या, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केला नाही. अल्पसंख्याक आहे त्यालाही मदत आहे, गरीब असला तर. मागासवर्गीय त्यालाही मदत आहे, गरीब असला तर. त्याच्यामध्ये भटका असू द्या, सर्वसाधारण गटातला असू द्या, ओबीसी गटातला असू द्या, कुणी असू द्या, तो गरीब असला तर त्याला मदत केली पाहिजे, कारण त्याच्याशिवाय गरिबी कमी होणार नाही. ही आम्हा लोकांची भूमिका आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद देण्याची गरज आहे. तुम्ही ज्यावेळेस आशुतोषला आमच्या पाठीशी उभं केलं, त्याच्यामध्ये 3000 कोटीचा निधी आम्ही द्यायला यशस्वी झालो. परंतु संपूर्ण महाराष्ट्र जाणतो की ajit pawar सकाळी काम किती वाजता सुरू करतो. मी पहाटे 5ला उठतो आणि 6ला काम सुरू करतो. एक दिवस नाही, रोज. ही आपली सवय आहे, हे आमच्यावर संस्कार झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री पण सांगतात आमचं सरकार 24 तास काम करतं. लोक म्हणतात कशी, म्हणले पहाटे 5 वाजल्यापासून ajit pawar तयार असतो कामाला, ते उशिरापर्यंत तो 11-12ला झोपतो आणि मुख्यमंत्री पहाटे 4 पर्यंत काम करतात. म्हणजे 24 तास आमचं कामच चाललंय ना. कधी मुख्यमंत्री तरी करतो, कधी देवेंद्र तरी करतो, कधी अजित तरी करतो. 24 तास काम करणार आपलं सरकार आहे. काळजी करू नका, फक्त तुमचा पाठिंबा मात्र पाहिजे. आज मी इतक्या सकाळी उठतो, 6ला कामाला सुरुवात करतो. मला आता लोकांना सवय झाली की बाबा ही सकाळीच उठतो. तुमचा ही आशुतोष काळे पठ्ठ्या माझ्याकडे सकाळी पहाटे पहाटेच काम घेऊन मला उठवायला आला, म्हणजे किती वाजता आला असेल?
मी 5ला उठतो, हे पठ्ठ्या मला उठवायला आला, म्हणजे 4ला आला. बरं, तो आला ते आला, त्याच्यानंतर तो राष्ट्रवादीचा आमदार, देवगिरीला त्याला कोणी बोलायला तयार नाही, त्याला कोण अडवणार? कारण तिथं सांगितलं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आला तर त्याला अडवायचं नाही, महाराष्ट्रातल्या कुणालाच अडवायचं नाही, पण त्यातल्या त्यात वाढप्या ओळखीचा असला तर राष्ट्रवादी म्हणलं तर जरा जास्त. त्या पद्धतीनं तिथं तो आला आणि त्याला तिथं कुणी अडवलं नाही. त्या दिवशी मला जाणवलं की कामाच्या बाबतीमध्ये आमचा आशुतोष काळे पठ्ठ्या माझ्यासारखाच आहे, त्यामुळं त्याच्या मंजूर बंधारा दुरुस्ती करता 41 कोटी रुपये त्या दिवशी सर्वात अगोदर मी त्याला देऊन टाकले. म्हणलं ही पहाटे आपल्याला उठवलं, ही तर आपल्या पुढचा निघालाय आणि त्याच्यामुळे देऊन टाकूया. कधी कधी माझ्या प्रशासकीय मीटिंग चालू असतात, अनिल भाईदास आणि बाकीच्यांनाही माहिती आहे, ते चालू असताना देखील ते हळूच दार उघडतो आणि बघतो काय मीटिंग चाललेली आहे. आणि माझ्याकडं अचानक कोपरगाव मतदारसंघाचा प्रश्न आणि अडचणीचं पत्र त्या ठिकाणी माझ्या हातात देतो. आता पण त्याने दिलेलं आहे. आणि त्यावेळेस त्याचा बालहट्ट समजून मी देखील आशुतोषला नाही म्हणत नाही. एक आपलाच घरातला मुलगा, अशोकरावांचा मुलगा म्हणजे माझा मुलगा असल्यासारखा आहे आणि त्या पद्धतीनं आपण त्या आशुतोषला मदत करत असतो. आज त्याने बोलता बोलता सांगितलं की दादा, मी आजपर्यंत तसं बघितलं तर आशुतोषचा कुठलाच शब्द पडू दिलेला नाही, यापुढे देखील मी पडू देणार नाही. त्याने माझ्याकडं आदिवासी समाजाचं दैवत आद्य पुरुष एकलव्य तसंच राजपूत करेकर समाजाचं दैवत वीर महाराणा प्रताप यांचं स्मारक उभारण्याच्या करता आणि जसं आमच्या सिन्नरच्या आमदारांनी आत्ताच मला त्यांचं क्रीडा संकुलाची जागा दाखवली, तसंच माझ्या कोपरगावमध्ये देखील चांगले चांगले खेळाडू तयार व्हावे, त्यांनी चांगली मैदानं गाजवावी, त्यांनी माझ्या कोपरगावचं नाव, त्यांनी माझ्या नगर जिल्ह्याचं नाव, त्यांनी माझ्या महाराष्ट्राचं नाव, त्यांनी माझ्या भारताचं आपल्या नाव हे त्या ठिकाणी वाढवावं, याकरता चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर मुलांना मुलींना देण्याची गरज आहे. ऑलिम्पिकमध्ये देखील आपल्या भारतातली मुलं मुली किती कर्तबगारी दाखवतात हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हे जे काही तीन त्याचे प्रश्न आहेत ते देखील प्रश्न, ह्या देखील मागण्या वैयक्तिक त्या काय आशुतोषच्या मागण्या नाहीयेत, त्या कोपरगावकरांच्या मागण्या आहेत. इथल्या सगळ्या पिढीच्या करता त्या मागण्या आहेत. आणि त्याच्यामुळे मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्याला शब्द देतो की ह्याच्यामध्ये ह्या ज्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी ह्या अजित पवारची राहील, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो महायुतीचा उमेदवार इथं असेल त्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचं काम मात्र तुम्हाला करावं लागेल. त्यामध्ये तुम्ही म्हणाल नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगितलं की लगेच काही जण म्हणतात अरे यांनी आता वाटप सुरू केलं का नावाचं. त्याच्यामुळं आम्ही एकत्र बसल्यानंतर एवढंच सांगतो, तुमच्या मनात जे आहे तेच ajit pawar करेल, एवढा माझा शब्द. याबद्दल मात्र काळजी करू नका, तुम्ही मात्र कमी पडू नका. तुझ्याकडे तर तू बाई ह्याचा फोन नंबर आणि नाव घे रे, याला सोडणार नाही, आता तुला सोडणार नाही. त्याच्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु अशा पद्धतीनं आपल्याला मित्रांनो पुढे जायचंय आणि त्याच्यातनं लोकांचं राहणीमान आपल्याला बदलायचं, त्याच्यातनं समस्या आपल्याला सोडवायच्या. कोरोनाच्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर कामं करण्याचा प्रयत्न आम्ही त्या बाबतीमध्ये केलेला आहे.